हाय मित्रांनो, नमस्कार, कसे आहात? तर मित्रांनो, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज मी जंगलामध्ये आलो आहे. पावसाचे दिवस आहे, त्याच्यामुळं पाऊस चालू आहे, कारण आता श्रावण महिना चालू झाला आहे आणि श्रावण पाळ हे सतत येत आहे. तर मी आता पाऊस चालू असल्यामुळे मी एका झाडाच्या फाटीवर आता मोबाईल ठेवून दिला आहे आणि मी आता व्हिडिओ शूट करत आहे, कारण आता दोन चार दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नसते, कारण पाऊस पण खूप चालू होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला पण चान्स भेटत नव्हता. आणि आज आहे नागपंचमी, तर आज सगळं सर्वांना सुट्टी आहे. आणि आज थोडासा पाऊस पण थोडासा कमी आहे आहे बऱ्यापैकी, पण श्रावण पाळी येत आहेत, थोडासा कमी प्रमाणात आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला नागपंचमीच्या आज सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी आलो होतो इकडं पाठीमागं डोंगर आहे आणि इकडं पण जंगलसारखंच आहे, पूर्ण जंगल आहे. तर मी पाठीमागे आलो होतो वारुळीची पूजा करण्यासाठी, तर त्याच्यामुळं मी आता तिकडं ब्लॉग शूट करतो आहे, कारण पाऊस जास्त चालू असल्यामुळं मी ते दाखवू शकलो नाही, कारण छत्री पण धरायची, मोबाईल पण धरायची आणि पूजा पण करायची, त्याच्यामुळं आपल्याला ते काही दाखवता आला नाही. तर आपल्या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा. आपला Yogesh Raut vlog in YouTube channel आहे, मराठी आहे, तर आपल्या मराठी भावाला तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट द्या, कारण आपले आता जवळपास सातशे सबस्क्रायबर पूर्ण होत आले मित्रांनो. तर आपल्याला अजून तीनशे सबस्क्रायबर एक हजार कंप्लीट करायला आपल्याला चार हजार घंटे पण वाच टाईम पूर्ण करायचं आहे, तेव्हा आपण सक्सेस होणार आहे. तर त्याच्यामुळं प्रत्येक यूट्यूबर हा मेहनत करत असं मी पण भरपूर मेहनत करतो आहे मित्रांनो. माझा एक दुसरा एक यूट्यूब चॅनल आहे, योगेश राऊत व्हायरल यूट्यूबर म्हणून चॅनल आहे. तर त्या चॅनलवरती पण मी व्हिडिओ टाकत होतो अगोदर, पण त्या चॅनलला पंधराशे सबस्क्रायबर झाल्यानंतर मी मोनोटाईजला तो चॅनल टाकला, पण मग त्याला कॉपीराईट आला, कारण काही सॉन्ग व्हिडिओ असल्यामुळे त्याला कॉपीराईट आला. तर मी ते कॉपीराईट आल्यानंतर ते सगळे व्हिडिओ आता डिलीट केले आणि डिलीट केल्यानंतर काही दिवस मी त्याच्यावर कुठलंच काम केलं नाही. आणि हा नवीन यूट्यूब चॅनल चालू केला, याच्या पण आता सातशे सबस्क्रायबर होत आले, पण याला मी कॉपीराईट आता म्युझिक बिझिक कुठलाच वापरत नाही, त्याच्यामुळं मी हा चॅनल खूप जपतो आहे आणि तुम्ही पण मला जास्त सपोर्ट करा. त्याच्यामुळं आपल्या या चॅनलला म्युझिक जास्त सहसा दिसत नाही. आणि तो चॅनल आता मी परत मोनोटाईजला टाकणार आहे. तर आता पाऊस येतो आहे, मोबाईलवरती पाऊस पडू राहिला, तर मी व्हिडिओ हा इडच थांबवतो आहे आणि नेक्स्ट हा व्हिडिओ संपूर्ण पहा पुढं काय काय करतो आहे, कारण आता पाऊस चालू झाला आहे आणि पाऊस पूर्ण मोबाईलच्या कॅमेऱ्यावर पडतो आहे, त्याच्यामुळं आपण आता हा व्हिडिओ इडच मी थांबवतो आहे. पण व्हिडिओ मी पूर्ण करणार आहे, थोडा थांबला आहे. तर मग आता ते चॅनलचे पण मी व्हिडिओ पूर्ण डिलीट केले, आता त्याच्यावर पण मी नवीन व्हिडिओ टाकतो आहे आणि याच्यावर पण टाकतो आहे, दोन्हीकडे, त्याच्यामुळे जास्त वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे हप्त्यात मी एक दोन तीन वेळा व्हिडिओ येत जाणार आहे. पण मग जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि तुम्हाला त्या चॅनलला पण सपोर्ट करा, कारण त्याच्यावरती पण आता मी नवीन व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, कारण पूर्ण मी व्हिडिओ डिलीट करून टाकले त्या चॅनलचे, कारण कॉपीराईटचे व्हिडिओ होते त्याच्यामुळं.
आणि आता पूर्ण माहिती काढून मी आता नवीन कामाला लागलो आहे. तर तुम्ही पण जर यूट्यूब चॅनलवर काम करत असाल किंवा तुमचा पण यूट्यूब चॅनल असेल तर मित्रांनो प्लीज करून तुम्ही कॉपीराईट व्हिडिओ वापरू नका किंवा म्युझिक वापरू नका, कारण यूट्यूबवर भरपूर माहिती देतात, असा म्युझिक वापरा तसा वा डाउनलोड करून वापरा, पण त्याचे परिणाम आपण ज्या वेळेस मोनोटाईजला चॅनल टाकतो ना त्याचे परिणाम तेव्हा आपल्याला कळतात, तेव्हा आपल्याला पूर्ण पस्तावा येतो. आता मला तीन हजार सबस्क्रायबर त्या चॅनलवर झाले तेव्हा पंधराशे मला किती पस्तावा आला असेल. त्याच्यामुळं हा मी नवीन यूट्यूब चॅनल चालू केला. तर तुम्ही पण अशी चूक करू नका, योग्य माहिती घ्या, व्यवस्थित माहिती काढा, घाई करू नका, नाही तर माझ्यासारखं तुम्हाला पण पस्तावा येईल. त्याच्यामुळं तुम्ही पण मेहनत खूप करा करताय, ज्याचा चॅनल असेल ते तर मेहनत करतच असतील आणि मी पण करतो आहे. तर माझ्या चॅनलला आता जवळपास त्या चॅनलला दोन वर्ष झाले, याला पण एक वर्ष झालं आहे मेहनत करतो आहे. कॉपीराईट आपण तर वापरत नाहीच, पण मग मेहनत चालू आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा. चॅनल जर तुमचा असेल तर कृपया करून कॉपीराईट म्युझिक किंवा व्हिडिओ वापरू नका. आपल्याला यूट्यूबनी नाही का यूट्यूब ऑप्शनमध्ये म्युझिक यूट्यूब म्युझिक ऑप्शन दिला, त्याच्यामधून तुम्ही बिना कॉपीराईट व्हिडिओ वापरू शकता, डाउनलोड करू शकता तो. पण मग परमनंटली दुसरे व्हिडिओमधून तुम्ही कॉपीराईट करू नका. तर तर चला मित्र, आता पाऊस जास्त चालू झाला आहे तर मी हा व्हिडिओ व्हिडिओ स्टॉप करतो आहे. भेटूया पुढे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, किंवा मी हा व्हिडिओ कंटिन्यू केला तर पूर्ण पहा, नाही तर मग भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.